नमस्कार मित्र, देवावतारी सद्गुरू संत बाळूमामा यांच्या जीवनचरित्रातील आज एक प्रसंग आपण पाहणार आहोत. रेंदाळ, जिल्हा कोल्हापूर येथील विठू पुजारी यांच्या आयुष्यात घडलेला हा एक भयानक आणि अंगावर काटा आणणारा हा प्रसंग आहे. विठू पुजारी, त्यांची पत्नी मायावा आणि त्यांचा एक भाऊ असे संयुक्त कुटुंब रेंदाळमध्ये राहत होतं. विठू पुजाऱ्याचा भाऊ हा शेती करायचा आणि विठू 100-125 बकरी घेऊन शिवारामध्ये बकरी चारण्याचं काम करत होता. परंतु या सुखी आणि समाधानी कुटुंबावर एक नियतीनं घाला घातला आणि त्यांच्यावर एक दुःखाचा डोंगर कोसळला. विठू पुजाऱ्याचं लग्न होऊन 4 वर्ष झालेली होती, परंतु त्याच्या घरी काय पाळणा हललेला नव्हता. विठू पुजाऱ्याच्या घरी लहान मूल वगैरे काहीच नव्हतं. परंतु काहीच दिवसामध्ये मायावाला दिवस गेलेत. अगदी घरामध्ये आनंदी आनंद निर्माण झाला. परंतु त्यांचा आनंद हा काही जास्त काळ टिकला नाही, कारण 9.5 महिने झाले मायावाला, तरीही मायावा काही बाळंत झाली नाही. साधारणतः 1928चा तो एप्रिल महिना होता. मायावाचं पोट अमावास्या आणि पौर्णिमेला मोठं व्हायचं आणि अमावास्या पौर्णिमा संपल्यानंतर ते हळूहळू हळू लहान होत जायचं. हा काय प्रकार हे कुणालाच काय कळणार. डॉक्टर झाले, वैद्य झाले, देवऋषी झाले, मांत्रिक झाले, तंत्रमंत्र विद्या करणारे, जादूटोणा करणारी लोक झाली, परंतु मायावा काय प्रसूत झाली नाही. सर्वजण चिंतेत पडलेत, आता काय पुढं करायचं. मित्र, 1928 सालची ही घटना आहे आणि आज चालू आहे 2024, म्हणजे जवळजवळ 96 वर्षापूर्वीची ही घटना आहे. कल्पना करा की त्यावेळी वैद्यकीय सुविधा काय असेल. अगदी शहरामध्ये तुटपुंजी वैद्यकीय सुविधा होती. त्यामुळं घरातील विठू पुजाऱ्याच्या सर्व माणसं आणि मायावा सगळी चिंतेमध्ये होती. विठू पुजाऱ्याचा एक दूरचा नातलग विठू पुजाऱ्याकडे आला आणि अक्कुळचे सद्गुरू बाळूमामा यांच्या महतीबद्दल तो विठू पुजाऱ्याला सांगू लागला. विठू पुजाऱ्यालाही पटलं, कारण तो सर्व काही करून कंटाळलेला होता. आणि शेवटी विठू पुजारी, विठू पुजाऱ्याचा भाऊ, मायावा अशी सर्व मंडळी ही आदमापूरला आली मामांना भेटण्याकरता. त्यावेळी मामांचा मुक्काम हा आदमापुरातील सरकारवाडा म्हणून जो वाडा प्रसिद्ध आहे त्या वाड्यामध्ये मामांचा मुक्काम होता. सर्व मंडळींनी मामांना नमस्कार केला, परंतु मामांनी त्यांच्यावर शिवीचा भडीमारच सुरू केला. मित्रांनो, बाळूमामांना एखाद्यावर जर कृपा करायची असेल तर पहिल्यांदा मामा शिव्यांचा भडीमार करायचे.
त्याची एखादी परीक्षा घ्यायची आणि त्या कसोटीला तो व्यक्ती उतरला की त्या व्यक्तीवर बाळूमामा किंवा त्या व्यक्तीच्या संकटाला बाळूमामा धावून जायचे. मामांच्या शिव्या म्हणजे आशीर्वादाच्या ओव्याच, हे त्या काळातील काही निवडक लोकांनाच माहीत होतं. मामांनी विठू पुजाऱ्याचं सगळं गाराणं ऐकलं आणि त्यानंतर मामा भडाकले, अरे मी काय डॉक्टर आहे काय, मी काय करणार, तुमच्या राडी काढायला मला अजिबात सवड नाही, इथं आलायसा कन्याचा प्रसाद खावा आणि मुकाटन इथून चालते व्हा, असं मामांनी विठू पुजाऱ्याला खडसावून सांगितलं. त्यावेळी मामा एवढे संतापलेले होते की मामांच्या जवळ एक मिनिटभरही कुणी थांबू शकलं नाही. आणि असं बोलून मामा ताड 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 आपल्या बकऱ्या समेत शिवारामध्ये निघून गेले. अशा या मामाच्या उग्र रूपाला पाहून विठू पुजारी आणि त्यांचे नातलग भ्याले नाहीत. मामा तारू देत आम्हाला, नाहीतर मारू देत, परंतु मामाचा इथून तळ सोडायचा नाही असा त्यांनी मनाशी ठाम निर्धार केला आणि त्या दिवशी संध्याकाळी ते मामांच्या तळावरच थांबले. मामा संध्याकाळी आल्यानंतर त्यांच्याशी काही बोलले नाहीत, रात्रभरही काही बोलले नाहीत. सकाळी चहा झाला, जेवण झाली, तरीही मामा काही बोलले नाहीत. सकाळी 11च्या सुमारास मात्र मामांचं विठू पुजाऱ्यानं पाय धरलं आणि मामाला ते म्हणाले, मामा वैद्य झाले, डॉक्टर झाले, तांत्रिक झाले, मांत्रिक झाले, ऋषी झाले, देवऋषी झाले, सर्व काही झाले मामा, परंतु काही उपयोग झाला नाही. तुम्ही आम्हाला तारा नाही तर मारा, तुमच्या निर्णयाशिवाय आम्ही इथून हलणार नाही. विठू पुजारी हट्टाला पेटला तरी हे प्रकरण मामा आपल्याकडे घ्यायला तयार नाहीत. परत शेवटी मामांचा दिवसभर शिव्यांचा भडीमार सुरूच होता. शेवटी मामा विठू पुजाऱ्याला म्हणाले, जर इलाज करायचा असेल तर माझी एक अट आहे, तुमच्या सगळ्या कुटुंबाला इथं बकरी राखण्याकरता माझ्या तळावर राहावं लागेल, तरच मी इलाज करीन, नाहीतर जसं आला तसं कन्याचा प्रसाद खावा आणि तुम्ही तुमच्या वाटेनं घरला निघून जावा. अशा या वादावादीमध्ये संध्याकाळचे 4 वाजले. तातडीनं विठू पुजाऱ्यानं ही मामांची अट मान्य केली आणि मागील व्यवस्था लावून तो मामांच्या तळावर बकरी राखण्याकरता कुटुंबासहित राहिला. जणू मामांनी परीक्षाच घेतली होती आणि या परीक्षेमध्ये विठू पाटील पास झालेला होता, कारण मामांच्यावरचा दृढ विश्वास त्यानं दाखवून दिला आणि मामाही त्याच्यावर प्रसन्न झाले. अशा पद्धतीने विठू पुजारी आपल्या कुटुंबासमवेत मामांच्या तळावरती बकरी राखण्याकरता राहिला. नागपंचमीचा दिवस होता तो. विठू पुजारीची बायको मायावा एक दिवस लहान बकऱ्यांच्या पिलांना कुरवाळत उन्हामध्ये बसलेली होती आणि दुपारची वेळ होती ती.
तिच्या समोर अचानक बाळूमामा प्रकट झालेत आणि बाळूमामांनी आकाशाकडे बघितलं आणि तिच्या हनुवटीला काठी लावली आणि मायावाला बाळूमामा म्हणालेत, मायावा तुझं गरोदरपण संपलं बघ, असे म्हणलेत आणि अदृश्य झालेत. त्यानंतर मायावानं सगळीकडे बघितलं, परंतु तिला कुठेही मामा दिसले नाही. त्यावेळी मायावाला जवळजवळ 27 महिने झालेले होते. विठू पुजाऱ्याला आणि त्यांच्या मंडळींना मामांनी भंडारा, नारळ आणि प्रवासासाठी पैसे दिलेत आणि त्यांना सन्मानाने मामांनी घरी पाठवलं. त्यानंतर 8च दिवसानंतर म्हणजे 5 ऑक्टोबर 1929 रोजी मायावा बाळंत झाली आणि तिने एका सुंदर मुलाला जन्म दिला. विठू पुजाऱ्यांनी आपल्या मुलाचं नाव बाळूमामांची कृपा म्हणून बाळूच ठेवले. बाळू 10-12 वर्षाचा झाल्यानंतर तो मामांचीच बकरी राखण्याकरता मामांच्याकडेच राहू लागला. एक दिवस बाळूला न्यायसाठी आलेत. त्यावेळी त्यांनी मामांची परवानगी मागितली की बाळूला मी गावी घेऊन जातो. तर त्यावेळी मामा त्याला विनोदाने म्हणालेत, अरे विठू, याला 27 महिन्यानंतर बाहेर काढायला मला काय कष्ट कमी झाले नाहीत, मला कष्ट फार झालेले आहेत. सुदर्शन चक्राचा वापर करायला लागला बघ मला, आणि त्या सुदर्शन चक्राचा स्पर्शाने त्याचा एक कान कातरलाय बघ. त्यावर भोळा बाबडा विठू पुजारी काय बोलणार? तो म्हणाला, मामा हा बाळू तुमचाच आहे, तुम्हीच याला घडवा, तुम्हीच याला काय करायचं ते करा. मित्रांनो, हाच बाळू 1994 पर्यंत दर अमावास्येला आदमापूरला बाळूमामांच्या भेटीला येत होता आणि हीच परंपरा त्याच्या मुलाने देखील कायमस्वरूपी राखली. अशा पद्धतीने मित्रांनो, बाळूमामांचा कृपाप्रसाद झालेली त्या काळची काही घराणी होती आणि त्यापैकीच एक विठू पुजाऱ्याचं घराणं. तर मित्र होई, आजची बाळूमामांची लीला तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.